जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या Aadiwasi Babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही आलो इकडं बघा मुऱ्यादार आहे. तर आपले बरोबर सचिन शेठ आहे आणि प्रवीण आहे. तर आज आपण आहे ना मुऱ्या धरणार आहे, पितळ्या घेऊन आलोय आणि एक परात आणले. तर बघू केवढं मासा आपल्याला मिळता. तर मित्रांनो माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. इथं आपल्याला आहे ना आज मुऱ्या आणि हे मळे मासं धरायचा. हे डोहामध्ये डोहा तसा बारीकच आहे, पण मग पहिल्यांदा तुम्हाला मळे मासं दाखवतो. हेरा हे इकडून हेरा मरणाचं मळ्या, हे इकडे हेरा हेरा हे इथे सच्चाना धरले ह्या मगाशी खेकडी. हा बऱ्या तसं आपल्या चाऱ्यापुरती आहे. तर आवड्या खेकड्या आणि इकडे ही मठी परत आणले आणि तिकडं त्या तीन पितळ्या. हा जरा अशी खेकड लावायची जराशी चिगरून.
काय थांब ना जराशी, दोन चार हे करू दे ना. कर बाबा.
हम्म
हम्म, बस झालं एवढं ना.
बस बस. आणि फडक्याला जराशी वरतून लावली.
थोडासा बाजार वाळला.
हम्म
हम्म.
हम्म लाव आता फडका बांध. फडक्याला त्या बेळ मध्ये घे.
हम्म.
हम्म आधी बांधला असता नंतर टकवला असता तर ते झालं असतं, पण जाऊ दे काय नाही बांध.
एकी साईडला नाही ना गेला पाहिजे. एकी साईडला गेला का मग पळून जाते.
मग मध मध घे ना जरा.
हम्म.
हम्म हा आता ते बांधून घेतो का
नाही, हे एक लावून दे ना तरी.
तिकडं लावू दे, तिथे वाळूत लाव तिथं.
इकडे पुढं लावा बरं जरा मोठे खड्ड्यामध्ये जराशी.
कुठं मोठ्या खड्ड्यात लाव, हे इथं लाव मग.
मित्रांनो बघा, आपण परत लावणार आहे पहिल्यांदा, तर पितळ्यानंतर लावू. हम्म.
इकडे पुढे एका.
लईच बिळ मोठा झालाय काय.
हम्म असं बोलतोय का नाही आता?
आता ती पितळी बांधून घे,
हम्म सगळे बांधून.
तिन्ही बांधून घे आणि मग तिन्ही लावू नंतर एकदा.
हम्म
हे कुठं लावलं? जरा उकरून लाव, माती बीती जरा दगडा काढून आहे ना.
हा
हम्म. ओके. हम्म.
मध्ये ना
तिथं लाव मळ्या बघ, एक कवडा आहे धर इथं, धर हा मळ्या.
पुढं तर लाव. हम्म लय मोठा माल आहे.
इथं
आमचा बाबू निघाला आता मोर्या धरायला.
इथं लाव.
हा लाव तिथंच इकड तिथं. हे दगडांच्या शेजारी लाव ना बाबू.
कोणते
हे दगडांमधून निघणार ना रे काय मोर्या. हे दगडां, हा हे दगडांच्या मध्ये लाव.
मी इथं लावू का?
हम्म तिथं, कारण की मोरी मासा आहे ना शक्यतो दगडांमध्येच लपून बसलेला असतो. मोकार मासा आले रे. मग काय दिसता लय मोर्या मोकार मुळे बळत्या पार निसते.
बऱ्याच घुसलं इथं.
हम्म
चांगलं आहे याच्यात. हे दोन मध्येच सांगता नाही येणार काय. पहिले पितळी काढले, आता बघू याच्यात किती मुऱ्या आहे का, थोड्याफार दिसत्या.
हा रे दिसते
हम्म याच्यात चांगले अरे दा
याच्या चांगल्या
याच्यात. हम्म
पिशवी ती आहे ना.
हम्म हाय हाय हा चांगले आहे याच्यात. अरे उडाले त्या खेकडीचा चारा काढ ना.
नाही ते आबा पुड्या मारून जाते ना काय कोणा ना रे गोळा करायच्या
गोळा कराय.
लागल्या उड्या मारायला इकडे तिकडे.
हा तुला जमाना आणि तू त्या खेकडीचा चारा काढ म्हणलं तर. आणि हे गेलं खाली मळे. हम्म
हम्म
सच्या तो चारा काढ ना आधी. हा पटापटा चारा काढ आणि दे ढकलून तशाच. चारा सगळा काढ, नाही तर आपल्याला चारा नाही एक तर लई.
हा ना.
मळे चांगलं मठणला काय काय.
हम्म
मित्रांनो बघा, पहिले पितळीत आवड्या मुऱ्या आणि दोन चार मळ्या आवडं मिळाला तर घ्यावा आता पिशीत ढकलून. बघ बघ ह्या खेकाड सजा पितळी आलाय. होय होय, मास धरा आलाय. बघ पळाला लगेच आत आणि तिला काढून.
जरा काय रे काय.
हम्म याच्यातही चांगलं होय,
हम्म चांगलं.
फक्त ते परातीमध्ये आवडं खास नाही घुसणार. हा मस्त लाई लाई आहे ती पार.
हम्म
बरं आहे.
हम्म
मित्रांनो दुसरे पितळी ते चांगलं मासा बरं का, चांगल्या मुऱ्या याच्यात आहे. मित्रांनो आता आपण परात काढणार आहे. परातीत काय आवडं मास घुसलं नसते ना असं मला वाटत, पण तरी बघू, कारण ती सच्याना काय आवडी नीट लावली नाही परात. जरा वाळू बिळू उकरून लावली असते ना. हम्म ते काय काहीच नाही दिसत नाही. नाही म्हणून थोडस चला काय हरकत नाही, तेवढं तर तेवढं.
याच्यात लयच थोडा आला. थांब, आता ही परत आहे ना मला बघ चांगली एकदम पर व्यवस्थित गाडून ठेवू, मग कवडं गुस्ता मग.
आल्या रे.
हा मित्रांनो, सच्यानं तिकडे खाली नेलेला पितळ्या लावाय, तिकडून आलाय काढून घेऊन. हा चांगल्या की खोल बरे आहे दोन्ही पितळ्यांमध्ये दिसता.
चांगल्या बांड्या बांड्या आता.
हम्म
हा ह्या नदीच्या आशा बर का पावा
हम्म
हम्म हा.
माचूल सांग ना, नदीला तवाणल्या मुऱ्या. ह्या काढ खेकडी काढ ना आधी,
हम्म तिकडेच बाजूला काढू
चांगल्या गुतल्या की.
मग एवढं ते गुतलं काय थोडे झालं का
त्या ढवळे खाली दगडाव नको टेकू, खाली दगड गरम आहे ते नेतात टवार.
नाही रे.
लांबवर जायचे अजून खरं.
हम्म
याची बिळा लई मोठाली झाली यार, पण बिळा मोठाली असल्याशिवाय शिरता नाही बसा बस असं
कडे आली रे आयती.
आहे.
खेकडा आल्या.
हा मग.
बरोबर ती शिरलेली तपासच नसेल आलाय मला, त्याच्यामुळेच बाहेर पळून जायचं बरं का.
अरे वा. हम्म याच्यातही चांगले आहे.
हम्म
हम्म
बरीच लोक इकडून पितळीन धरता बरं का, वरून लय पीठ बीट वरती.
हम्म
टाकलेलं आहे.
हा पीठ बीट आहे सगळं असं काय. आत्ताच्या वेळेस परातीमध्ये जरा चांगला,
बर बर आला. अरे
मग अशी काहीच नाही भेटला, पण आता
परातीच्या नावानं बघायला लागलं.
हा
परत परत आपल्याला काय वाढून
हो हो वा जबर रे, मळ्या कसलाय तो एक. यार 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 हो हो
मग उड्या मारतोय रे.
मित्रांनो बघा, आवड्या मुऱ्या आणि मळे पकडला आपण. लय भारी दिसता हा कावडा मळे बघा.